टनटन वाजत मटन शिजत, हडकान दुखतीय दाड ग सजनी रस रस वाढ ग, हडकान दुखतीय दाड ग सजनी रस रस वाढ ग.
अहो ऐका ना, अ ऐका ऐका म्हणलं तर आज भाजीला काय बनव?
हा? अरे अगं मी काय बोलतोय, तू काय बोलते?
तुम्ही गाणं बोलताय ते, तुम्ही रोजच गाणं बोलता, सकाळ सकाळ संध्याकाळ दुपार गाणंच बोलत असताय नुसतं.
नुसतं गाणं नाही म्हणत आहे. आणि हडकान दुखतीय दाड ग सजनी रस रसा.
आता भाजी काय बनवते सांगा. परत मी भाजी बनवली नाही एकदा का चिरचिर करायची नाही माझ्या माग, हे का बनवलं आणि ते का बनवलं.
आणि मी तुला सांगतोय बघ, सांगतोय बघ, मटन बनव, मटन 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 टणटणा.
मटन? अहो आता वाजले किती, नऊ वाजले. ते मटन शिजायला वेळ लागतो, वेळ शिजत नाही ते लवकर. दुसरं काहीतरी सांगा ना, आपण नंतर परत बघू कधी मटन बनवायचं असेल तर.
अगं कालचं परवाचं जुनाट नाही आणायचं आपल्याला, ताजं कापलेलं आणायचं, बनवायचं चांगलं मस्तपैकी. आणि शिजवायला वेळ लागतो म्हणजे अगं वेळ जरी लागला तरी पण ते बनवायचं.
अहो वेळ
जरा तू ऐकत जा ना जरा माझं काही गोष्टी ऐकत जा ना, परत गेला तुझा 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 तुझाच रेडा कापला करते ती.
आता उशीर झालाय, झटकेपट जेवण, भूक लागले, त्या पोरांना पण भुका लागल्या, त्या पटकन जेवण झालं पाहिजे पटकन.
चांगलं
नऊ वाजलेत, आपला टायमिंग साडे दहा अकराचा, सगळा विषय संपवायचा असतो. जो आपल्याला सकाळी पण लवकर उठायचं असतं. आता मटण आणलं, बनवाय घातलं, खायला बारा वाजतील.
वाजू दे
म्हणून नाही, नको मटण नको, आपण उद्या परवा आणू, उद्या सकाळी आणू ना.
वाजू दे, काय नाही फरक पडत.
आता आता काय भाजी लवकर बनवू सांगा बरं.
अगं असं मस्त कसं चमचमीत बनव की जरा चांगलं. आणि
एक काम करते हो, वांगे आणते, वांग्याचा रसा बनवते जरा. मला ना लई दिवस झाली इच्छा होती मस्त वांग्या नवीन वांग्याचं कालवण करावं रसरशीत आणि असा काला करून खावं भाकरीचा. लय माझी इच्छा होती हो.
वाव.
आता किती दिवस झाले वांगे खाली, तुमच्यामुळे ना वांगेच मला खायला मिळत नाही. वांगे आणते ना जरा, वांग्याचा रसा बनवते. आणू ना,
कुठं मी टणटन मटान शिजलन, कुठं मी
आणू आपण उद्या सकाळी सकाळी आणू. म्हणजे सकाळी आणलं ना की संध्याकाळी पण होतं.
किती चांगलं मी गा
आणि मटणाचा तो विषय चांगला आहे जरा, सकाळचं आणलं की संध्याकाळच्याला होतं.
किती चांगलं मी गाणं म्हणत होतो.
संध्याकाळचं बनवलं सकाळचं पोरं म्हणते शिळाय शिळाय.
टणटन वाजलं टणटन वाजलं मटण शिजलं, हडकान दुखतीय दाड ग सजनी रसा रसा वाढ ग, हडकान दुखतीय दाड ग सजनी रसा रसा वाढ ग, हडकान दुखतीय दाड ग सजनी रसा रसा वाढ ग.
मी काय म्हणते, वांग्याची भाजी करूया. अगं बाबा मी काय म्हणते या वांग्याची नाही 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 माझ्याच्या आता पटकन सांगा, उशीर होतोय.
टणटणा मस्तपैकी.
मा
अगं वांगी बिंगी कोण खातं, वांग आजकाल कोण खातं अगं?
मी खाती. माझ्यासारखे अजून असे भरपूर जण आहेत की त्यांना वांगे आवडतात आणि वांगी प्रिय आहे.
<laughs> मला नाही आवडत, मला नाही आवडत.
लग्नात कुठल्याही कार्यात वांग कुठेही ऍडजस्ट होतं. वांग्याची भाजी एवढी भारी लागते ना की त्याला तोड नाही कुठल्याच भाजीमध्ये.
आणि
आणि सांगताय कोण खातं
आणि मटन मटन पण कुठं पण ऍडजस्ट होतं ग.
नाही, मटण कुठेही ऍडजस्ट होत नाही, सगळ्यांची पसंती नसते ती.
होत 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 होत.
बरं ठीक आहे, वांग्याची भाजी राहू दे, शेपूची भाजी करते मग. ती पण मलाही इच्छा होती, दिव लय खूप दिवस झाले की शेपूची भाजी आणावी आणि त्याचा रस्सा म्हणजे गरगट्टा बनवावा, मस्त गरगट्ट्याचा रस्सा बनवावा. <laughs> किती बघ, मला बोलल्या बोलल्यास किती भारी वाटते. शेपूची भाजी तर माझी एवढी प्रिय आहे ना, आई शपथ. गरगट्टा तर लय भारी लागतो त्याचा.
तू बोलली तू बोलली आणि मला आतनं उमचाळलं.
काय म्हणावं या माणसाला, एवढी सुंदर लागते ना शेपूची भाजी. आणि अक्षरशः त्याचे आयुर्वेदिक उपाय आहेत, म्हणजे उपयोग उपयोग आहेत. पोट साफ करतं, शुद्ध करतं, सळसळीत करतं, शरीराला रक्त वगैरे सगळं सुद्धा होतं.
<laughs> बरं सगळं तुझं सगळं ठीक आहे.
अजून तुम्हाला काय सांगायचे उपयोग हे सांगणाऱ्याला किती छान लागतं ना शेपूची भाजी.
<laughs> तेवढं तेवढं बघ ना मटणच तेवढं आज.
बरं शेपूची भाजी नाही बनवत मग झुणका बनवते, तो पण मला खूप आवडतो झुणका. मस्तपैकी झुणका भाकरी आणि असा कांदा तोडायचा हातानं आणि मस्त खायचा, किती भारी लागतं ना झुणका भाकरी आणि कांदा. अहो त्याला तर अक्षरशः सरच नाही. आपल्या गावाला तर झुणका भाकरी किती लोकांना आवडते, सहज बनवतात. हप्त्यातून तर मला वाटतं पंधरा वेळा झुणकाच असेल. झुणका भाकरी, कांद्याची भाजी, चकुल्या, किती मस्त.
अग गावाला काय आवडतं, लोकांना काय आवडतं, दुनियाला काय आवडतं ते नाही बनवायचं आहे. मला काय आवडतं ते बनव.
मला आवडतं ना, मला आवडतं, मला झुणका पण फार प्रिय आहे. एवढं चुमनेश्वरी असं किती छान लागतं ना झुणका. तुम्हाला नाही आवडत? तुम्ही गावाला कधी खाल्ला नाहीत का? तुम्ही असे का बोलताय?
मला सगळं आवडतं पण मला आज आज जरा चमचमीत रस्सा.
ते असे नावं घेतली ना, वांग्याची भाजी, शेपूचा अशी रस्सा भाजी, झुणका, की मला असं ना उफळून येतं, आत आतनं उफळून येतं. अक्षरशः तुम्हाला काय सांगू, नुसत्या पोटात कावळे ओरडतात, एवढी छान लागतात ह्या सगळ्या भाज्या अक्षरशः. मुआ, मुआ, मुआ. मटणाचं नाव नका काढू माझ्या समोर या. बरं ठीक आहे ना, बनवायला काय नाही हो, मुलंही खातात.
असं सांग ना मला बनवायचं नाही म्हणून.
पण आता नऊ वाजलेत, नऊ नऊ कधी बनवायचं ते?
अगं अर्ध्या तासाच्या आत होईल, किती वेळ लागतो त्याला?
त्यासाठी सकाळीच सांगायचं, सकाळीच मी आणणार.
सकाळी सांगितलं आणि चार दिवस आधीकर सांगितलं आणि महिनाभर आधीकर सांगून ठेवलं तरी पण तुझी बोंबाबोंब माहिती आहेच.
मला त्या बनवायच्या वेळेला सांगायचं हो, मला म्हणजे बोलायची गरज नाही पडली पाहिजे की आ हो आज भाजी काय बनवू, असं बोलायची गरज नाही.
हा हो, टनटन वाजलं, मटण शिजलं आणि हाडकान दुखती दाड ग सजनी रस रस वाडग, हाडकान दुखती दाड ग सजनी रस रस वाडग.
हा बरं तुमचं पण नाही आणि माझं पण नाही. मी एक आयडिया आयडिया करते, कांद्याची भाजी बनवते.
तर टन टन मस्तपैकी ऐक ना, ऐक ना, ऐक.
I love it. कांदा कांदा घालून भाजी बनवते, किती सुंदर लागते. आणि नाहीतर चकुल्या करते. हा त्याला तर गुजरातीमध्ये दाल ढोकली बोलतात, दाल ढोकली.
<laughs>
आणि ते लोक तर एवढे पागल आहेत ना दाल ढोकलीचे मागे.
आता ती
बापरे, मी ऐकलं तेव्हा मला स्वतःला शॉक झाली मी. आपल्याकडे चकुल्या आपण तर किती मजेने खातो ना.
त्यापेक्षा
गावी मला आठवतं चुलीवर एवढा नाही ऐक, मी मी काय बोलताय का, गावी चुलीवर एवढा मोठा टोप ठेवायचे चकुल्याचा आणि वेगळ्या चपात्या, आणि त्या चकुल्या चपात्या गरमागरम आम्ही खायचो.
अगं ती गावाला सगळं चालतं, पण तू ऐक ना, ऐक ना, ऐक ना ग, ऐक ना. नको नको नको.
किती सुंदर लागायचं ते. आता ते दिवसच गेले.
अगं गोड लागायचं, चांगलं आंबट लागायचं, तुरट लागायचं असं बोलतात.
आपण आता खाऊया ना.
सुंदर लागायचं म्हणजे
सुंदर असं तोंडात ना पाणी पडतं, पाणी मस्त.
सुंदर लागतं का?
तुम्ही काय असे, तुम्हाला ते चवी का नाही आवडत बरं?
अगं मला आवडते ना मटणाची चव आवडते मला.
ही बाई, ते सांगूच नका मटण.
मला मला मच्छीची पण चव आवडते, मला मला चिकनची चव आवडते, मला मला अंडी आवडतात.
आता एक फायनल, एकदम फायनल फायनल फायनल, एकदम फायनल सांगते मी आता.
अंडी
तुमच्या पुरती अंड्याची भुर्जी करते, दोन दोन अंड्याची भुर्जी तुम्हाला करून देते, भाकरी करून देते. आणि आमच्यासाठी ना छानपैकी असं ना फ्लावर बटाट्याची भाजी करते. ठीक आहे, मग तर चालेल. किती सुंदर लागेल ना ते पण खायला. मी बटाट्याची भाजी आणि फ्लावरची भाजी खाईल, तुम्ही भुर्जी खा. आणि नंतर थोडासा भात घ्या आणि भुर्जी खा. आणि मुलांना आवडलं तर मुली भाजी खातील आणि भुर्जी खातील, दोन्ही गोष्टी. आणि झटकेपट होता तो, त्याला उशीर नाही लागणार.
तुला तुला काय बनवायचं ते बनव, तुझं तू खा, मला तुझं जेवण जेवायचं नाही. आणि
असं कसं, असं कसं मी एकटीनं खायचं, मग ते जेवण वेस्टेज होतं ना.
बटाटा फ्लॉवरची भाजी, अरे काय भाजी निवडते तू.
कॉम्बिनेशन आहे ते. बटाटा एवढा उत्तम आहे, कुठेही ऍडजस्ट होत माझ्यासारखा आहे का नाही?
有人。
मी कशी कुठेही ऍडजस्ट होते तसा. छान लागते भाजी फ्लावरची बटाट्याची. आपण तेच खाऊया मग, चालेल? फायनल. मग आता बटाटा फ्लावरची भाजी करते, भाकरी करते, थोडासा भात करते, तुमच्या परती एकच अंड्याची भुर्जी करते.
मला काही नको करू, मला खायचं नाही, मला मला नाही जेवायचं आहे, मला काय भूकच नाही.
भुर्जी खाताल ना टन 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 करताय सारखं म्हणल्यावर.
आणि उगाचच काय जेवण तरी करायचं उगाच पोटाला काय असंही काय.
बरं मग एक काम करते, तुम्ही अंड्याची भुर्जी खाणारच, तुम्ही का नाही बोलणार नाही. मग आमच्यासाठी पनीर आणते.
आण तुला पनीर आण, तुला दा दाल मखनी बनव, ढोकला बनव, चकुल्या बनव, पिठलं बनव, झुणका बनव, वांगी बनव, शिमला बनव, गवार बनव, काय तुला बनवायची बनव.
पनीर, हा पनीर, त्याला वेळ नाही त्याला. कुठला तरी कुठली तरी एकच बनवणार आहे. उशीर झालाय मला, झटपट झटपट उरकायचंय. एकच काहीतरी बनवणार आणि एकाचीच भाजी होईल. मग दहा गोष्टी बनवत बसणार नाही मी. इथं घरात हॉटेल नाही उघडलंय मी, सांगून ठेवते आधीच क्लिअर.
आज आज मला मटण खायची लई इच्छा आहे.
टणटण वाजलं, मटण शिजलं, हडकान दुखतीय दाड ग सजनी रसा रसा वाढ ग.
राक्षस बिक्षस घुसलाय का अंगात? शी, मी चालले, मी आता जाते. आणि फायनल जेवताना जेवताना मला नाटकं नाही पाहिजेत की ही भाजी का घे.
हडकान दुखतीय दाड ग सजनी रसा रसा वाढ ग. हडकान दुखतीय दाड ग सजनी रसा रसा वाढ ग.
मी चालली बनवायला. हट.
तर मस्तपैकी छान पद्धतीने आज तू मटण बनवणार आहे. टणटणान टणटणान.
नाही, मटण नाही, फ्लावर बटाट्याची भाजी करते मी, मटण बिटन काय नाही. आणि जेवताना नाटक नाही पाहिजे, सांगून ठेवते.
मला नको तुझं जेवण, मला नाही खायचं तुझं,
हा, आधी सांगून ठेवते. तुमच्या पुरते अंड्याची ऑमलेट नाही तर भुर्जी करेन.
मला तुझ्या संग जेवायचंच नाही आज.
नका जेवू, जा बाहेर.
माझा मोबाईल कुठे गेला? मला मित्रांना फोन तरी करतो,
त्या फोनला बॅलन्स नाहीये, त्या फोनला बॅलन्स नाहीये,
जरा जाऊन येतो मोबाईल जरा मी मित्रांना सांगतो आज.
बॅलन्स नाहीये फोनमध्ये, कोणाला फोन करणार?
आज मित्रांना सांगतो.
त्या मित्रांना
मित्रांना पण काय सांगतो माहितीये का? टणटण वाजलं, मटण शिजलं, हडकान दुखतीय दाड ग सजनी रस रस वाढ. मस्तपैकी त्यांना सांगतो आणि मग जातो मस्तपैकी आणि टणटण मस्तपैकी आज भरपूर खायचं आहे. थांबा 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 जरा. आणि तुम्हाला काय सांगायचं, आज मस्तपैकी आ झुकेगा नाही साला.
काही मिळणार नाहीये.
आज भलेही बाहेर जावं लागलं तरी चालेल मित्रांनो, पण आज मटन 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 टणटणान.
पाकिट दिलं तर ना हातात, पाकिट दिलं तर ना हातात.
हं?
有人。